तर जरांगेंवर जारी करण्यात आलेलं अटक वॉरंट हा कोर्टाच्या प्रक्रियेचा भाग आहे सरकारचा त्याच्याशी कोणताही संबंध नाही असं गृहमंत्री फडणवीस यांनी म्हटलंय आता मनोज जरांगेंची जी ची केस आहे ही दोन हजार तेराची केस आहे यापूर्वी देखील त्या केसमध्ये त्यांचा नॉन अवेलेबल वॉरंट निघाला तो त्यांनी जाऊन कॅन्सल केला कुठल्याही क्रिमिनल केसमध्ये जर तुम्ही तारखेवर हजर राहिला नाहीत तर त्या ठिकाणी नॉन व्हेलेबल वॉरंट निघतो तो नॉन व्हेलेबल वॉरंट तुम्ही तारखेवर हजर राहिला की तो रद्द होतो तशाच प्रकारे मागच्या काळातही त्यांचा असा वॉरंट निघाला तो त्यांनी जाऊन कॅन्सल केला आता पुन्हा ते तारखेवर गेले नाहीत त्यामुळे पुन्हा त्यांचा वॉरंट निघाला आहे त्याच्याशी आमचा कोणाचाही संबंध नाही आहे ते जर तारखेवर गेले तर जस्ट तो वॉरंट कॅन्सल करतील आमच्याहीबद्दल असे वॉरंट निघाले आहेत यापूर्वी आमच्यावर अनेक आंदोलनाच्या केसेस आहेत त्या केसेसमध्ये जेव्हा जेव्हा आम्ही गेलो नाही त्या त्यावेळी आमच्यावर वॉरंट निघाले आम्ही जाऊन त्या ठिकाणी सांगितलं आम्ही हजर झालो तर ते वॉरंट रद्द होतात पण मी काही त्यांना दोष देणार नाही मागच्याही वेळी उपोषणाच्या शेवटी ते माझ्या आईवर बोलले होते मग नंतर त्यांनी माफी पण मागितली आणि सांगितलं की जरा उपोषणाने माझ्या डोक्यावर परिणाम झाला होता किंवा मा, मला त्रास झाला होता त्यामुळे मी रागारागात बोललो आपण असं समजूया की आता उपोषणामुळे पुन्हा त्यांचा संताप झाला आणि ते या संदर्भात बोलले एवढंच सांगतो ही एक नॉर्मल प्रक्रिया आहे ज्या प्रक्रियेमध्ये क्रिमिनल केसमध्ये तुम्ही जर हजर झाले नाहीत तर तुमचा नॉन अवेलेबल वॉरंट निघतो तुम्ही हजर झालात की तो वॉरंट कॅन्सल होतो